Hello, welcome in Arogyasakhi. आज आपण अशा दोन गुप्त पण खूप सामान्य समस्यांबद्दल बोलणार आहोत, PCOS आणि Endometriosis. या दोन्हींमुळे महिलांना मासिक पाळीतील त्रास, इन्फर्टिलिटी, पोटदुखी अशा अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. पण या दोन्ही अडचणींचा निदान, उपचारासाठी एक महत्त्वाचा पर्याय म्हणजे लॅप्रोस्कोपी. चला तर मग समजून घेऊया. PCOS म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम. हा एक हॉर्मोनल त्रास आहे ज्यात अंडाशयांमध्ये बारीक बारीक सिस्ट तयार होतात. त्यामुळे पाळी अनियमित होते, चेहऱ्यावर केस, वजन वाढ आणि प्रेग्नन्सीची अडचण निर्माण होते. बहुतेक वेळा औषधांनी नियंत्रण शक्य असतं, पण काही वेळा जेव्हा औषध परिणाम करत नाहीत तिथे येते लॅप्रोस्कोपी. तसंच एंडोमेट्रिओसिसमध्ये गर्भाशयाच्या आतील पातळ थरासारख्या पेशी या बाहेरच्या भागांवर वाढतात. उदाहरणार्थ अंडाशय, फेलोपियन ट्यूब, कधीकधी पोटाच्या वरच्या भिंतींवरही वाढतात. यामुळे अतिशय तीव्र मासिक पाळीची वेदना, सेक्स वेळी वेदना आणि इन्फर्टिलिटी होऊ शकते. हे पेशी बाहेर असल्यामुळे औषधांनी फारसा फरक पडत नाही. मग यावर उपाय म्हणजे लॅप्रोस्कोपी. आता लॅप्रोस्कोपी म्हणजे काय? तर लॅप्रोस्कोपी ही एक मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरी आहे. पोटात एक छोटंसं छिद्र करून कॅमेरा आत टाकला जातो. त्यातून डॉक्टर युटेरस, ओव्हरीज, ट्यूब्स इत्यादी तपासतात. जर काही अडथळा असेल, सिस्ट, अधेन्शन्स असतील तर तिथेच त्याचा उपचार देखील केला जातो. रुग्णाला फार मोठं असं काही कट वगैरे लागत नाही आणि रिकव्हरी देखील जलद होते. आता PCOSसाठी लॅप्रोस्कोपी केव्हा उपयोगी ठरते? जेव्हा औषध घेत असूनही ओव्ह्युलेशन होत नाही किंवा प्रेग्नन्सीसाठी IUI, IVF करत असताना देखील बरेच डॉक्टर बऱ्याच वेळा लॅप्रोस्कोपी सुचवतात. ओव्हरियन ड्रिलिंग ही एक अशी विशेष अशी प्रोसिजर आहे जिच्यामुळे अंडाशय हा पुन्हा कार्यक्षम होतो. हे सगळं लॅप्रोस्कोपीद्वारे केलं जातं आणि काही महिलांना यानंतर नैसर्गिक गर्भधारणाही होते. आता एंडोमेट्रिओसिससाठी लॅप्रोस्कोपीचे फायदे काय आहेत? एंडोमेट्रियोटिक टिश्यूज कुठे वाढले आहेत हे थेट पाहता येतं. ते पेशी काढूनही टाकता येतात, त्यामुळे दुखणं कमी होतं. काही वेळा अधेन्शन्समुळे ट्यूब्स ब्लॉक झाल्या असतील तर ते सुधारणं शक्य होतं. त्यामुळे गर्भधारणेची शक्यताही वाढते. यामुळे अनेक महिलांना IVF करण्याआधी डॉक्टर लॅप्रोस्कोपी सुचवतात. आता ही लॅप्रोस्कोपी सुरक्षित आहे का? तर हो, ही प्रोसिजर पूर्णपणे सुरक्षित असते, पण ती अनुभवी डॉक्टरांकडूनच केली गेली पाहिजे. दिवसभरात रुग्ण घरी जाऊ शकतो. कधीकधी एक दिवस हॉस्पिटलायझेशनही लागतो. रिकव्हरी 5 ते 7 दिवसात होते. जर PCOS किंवा Endometriosis त्रास खूपच त्रासदायक असेल आणि इतर उपायांनीही फरक पडत नसेल तर लॅप्रोस्कोपी एक सकारात्मक टप्पा ठरू शकतो.
PCOS आणि Endometriosis हे दोन्ही आजार सामान्य असले तरी दुर्लक्षित करू नये. लॅप्रोस्कोपीमुळे निदान आणि उपचार हे दोन्ही एकाच वेळी शक्य होतात. त्यामुळे अनेक महिलांना नवीन आशा मिळते. तुमच्याजवळ अशी अडचण असेल तर कृपया अनुभवी डॉक्टरांचा सल्ला घ्या. आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. महिलांनी स्वतःच्या आरोग्याबाबत सजग राहणं खूप महत्त्वाचं आहे. चला तर मग पुन्हा भेटूया एका नव्या आरोग्यविषयक मार्गदर्शनासोबत. तोपर्यंत निरोगी राहा, जागरूक राहा आणि पुढची तुम्हाला कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडेल तेही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त महिलांना कोणते इश्यूज आजकालच्या डे टू डे लाईफमध्ये येत आहेत आरोग्याविषयी, सो ते मला कमेंट्समध्ये सुचवा. मी त्यावर व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यापर्यंत घेऊन येईल. नक्कीच त्या हेल्पफुल असतील. आणि लवकरच मी अजून एक नवीन सिरीज तुमच्या भेटीला आणते आहे, ते म्हणजे प्रेग्नन्सीमधले, गरोदरपणातले 9 महिने, 9 महिन्यात प्रत्येक महिन्यात कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कसं रुटीन असलं पाहिजे दिवसभराचं किंवा खाण्याच्या पद्धती, कोणत्या गोष्टी खायला हव्या, कोणत्या टाळायला हव्या. सो या सगळ्या गोष्टींची मी एक पूर्ण 9 महिन्याची सिरीज लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो तेही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला त्या सगळ्या व्हिडिओंचा फायदाच होईल. Thank you so much. Bye.